पोलीस स्टेशन परिसरात येणाऱ्या सण उत्सव संबंधाने पोलीस स्टेशन परिसरात वॉशआउट मोहीम राबवित असताना शिल्पा पवार तसेच सगुनाथ पवार राहणार तरोडा पारधी बेडा हे त्यांच्या बेड्यावर घराजवळील नाल्याजवळ अवैधरित्या गावठी मोहा दारू काढण्याकरिता कच्चा मोह रसायन सडवा गाळीत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर माहिती ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांना देऊन त्यांच्या आदेशाने त्यांच्या उपस्थितीत मौजा तरोडा पारधीबेडा येथे पोलीस स्टॉपसह रवाना होऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे तरोडा पारधीबेडा येथे रेड केला असता पहिल्या कारवाईत शिल्पा पवार हिच्या ताब्यातून प्लास्टिक लोखंडी मोठ्या ड्रममध्ये कच्चा मोहा रसायन सडवा आणि इतर साहित्य मिळून असा एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तसेच दुसऱ्या कारवाईमध्ये सगुनाथ पवार हा घटनास्थळावरून पळून गेल्याने त्याच्या घरातील नाल्यातून प्लास्टिक आणि लोखंडी ड्रममध्ये कच्चा मोहा रसायन सडवा इतर साहित्य असा एकूण जुमला किंमत दोन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला. तिसऱ्या कारवाईत माणगाव येथे शीतल प्रवीण जोगे वय तेहतीस वर्ष हिच्या घरझडतीत चाळीस लिटर गावठी मोहा दारू आणि देशी दारूच्या अठ्ठावीस बॉटल किंमत सहा हजार आठशे रुपये असा एकूण जुमला किंमत पाच लाख बेचाळीस हजार रुपये अशा तिन्ही कारवाईमध्ये एकूण जुमला किंमत पाच लाख बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष मोक्का जप्ती पंचनामा कारवाई करून जप्त करून सदर कच्चा मोहन रसवा सडायन संपूर्ण साहित्य आणि ड्रम नाश करून आरोपी शिल्पा पवार, सहगुणा पवार दोन्ही राहणार तरोड पारधीबेडा, सौ शीतल प्रवीण जोगे राहणार माणगाव यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक यांच्या निर्देशानुसार देवेंद्र ठाकूर पोलीस निरीक्षक हिंगणघाट यांच्या उपस्थितीत पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील डीबी पथकाचे प्रमुख पोलीस हवालदार प्रशांत ठोंबरे, अनिल केकतपुरे, पोलीस नाईक राजेश शेंडे, दिलीप कुमार, पोलीस अंमलदार पोलीस शिपाई मंगेश वाघमारे, आशिष नेवारे, रोहित साठे यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हिंगणघाट पोलीस करतायत. ब्युरो रिपोर्ट विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.